नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आता या माझ्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत फक्त 500 रुपये. तुम्हाला 1500 रुपये मिळणार का 500 रुपये, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि या चॅनलवर तुम्ही जर नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आता या योजनेमधील बदल काय आहेत आणि त्याच्यावर स्पष्टीकरण काय आहे ते पाहूया. विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. आता या योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या 8 लाख महिलांना दरमहा 1500 ऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहेत. या निर्णयामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले होते, ज्यावर महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. या योजनेबद्दल स्पष्टीकरण असे आहे, ज्या महिलांना नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दरमहा 1000 रुपये मिळतात त्यांना लाडक्या बहीण योजनेमधून उर्वरित 500 रुपये मिळतील. तसेच हा निर्णय 26 जून 2024 आणि 3 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आलेला आहे. या योजनेमधून कोणत्याही पात्र महिलेला किंवा भगिनीला वगळण्यात आलेलं नाही, असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता मी तुमच्या लाभाचा एकूण मासिक मदत किती मिळते ते या तक्त्यानुसार समजून सांगणार आहे. 1 नंबरची योजना आहे नमो शेतकरी सन्मान निधी. याच्यामध्ये जर तुम्हाला मासिक 1000 रुपये मिळत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण या योजनेमधून 500 रुपये मिळतील. म्हणजेच दोन्ही योजना मिळून तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेमध्ये फक्त नमो शेतकरी सन्मान निधीचे 1000 रुपये आणि लाडक्या बहिणीचे 500 रुपये असे मिळून एकत्रित 1500 रुपये तुमच्या मासिक हप्त्यामध्ये मिळणार आहेत. माझ्या लाडक्या बहिणींनो, यामुळे तुम्हाला तुमचा ऑगस्टचा हप्ता हा लवकरच जमा होईल आणि तो 1500 रुपयेच मिळेल, यात काही शंका नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. यामुळे तुम्हाला नवीन नवीन या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील.